मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवसेनेचे नाशिक महानगर संघटक तथा उद्योजक आणि सातपूरच्या जाधव संकुल येथील रहिवासी श्री अशोक पारखे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. धर्मपत्नी सौ कांता पारखे यांनी औक्षण केले. बंधू व वहिनी माणिक पारखे, सौ कल्पना पारखे, बापू पारखे, सौ शोभा पारखे तसेच श्री अंकित पारखे, ज्ञानेश्वर पारखे, संकेत पारखे, पंकज पारखे, वेदांती पारखे, सुनबाई दीपाली पारखे व नाथ सानवी यांनी श्री अशोक पारखे यांना शुभेच्छा दिल्या. जाधव संकुल ग्रुपचे संचालक श्री नंदुशेठ जाधव यांनी अशोक पारखे यांना शुभेच्छा दिल्या. श्री अशोक पारखे यांना दीपक निर्वाण, रावसाहेब आयरे, मधुकर माळी, राजू राठोड, लखन कुमावत, अनिल माळी, अश्विन महाजन, समाधान शिंदे, भगवान पाटील, बाळासाहेब पाचरणे, ज्ञानेश्वर माऊली पारखे, योगेश हिरे, संजय दरगोडे, जितू शार्दूल, चंदूभाऊ शार्दूल, दिलीप भदाने व श्री कोठावदे, कमलाकर अहिरे सर, श्री अनिल साळवे, तुकाराम मोजाळ, श्री सोनजे, जीवन चव्हाण, अरुण येवले, प्रवीण क्षीरसागर, साई क्रेन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सर्व कर्मचारी तसेच निवृत्ती पवार, सचिन बोरसे, भगवान पाटील, आप्पा चव्हाण, फुलबदन यादव, महमूद आलम, अहमद अन्सारी, नामदेव नवले, गोकुळ शिंदे, संदीप चव्हाण, सरफुद्दीन आणि सर्व कामगार श्री नारायण माळी, संदीप बच्छाव व मित्र परिवाराने शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.